राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हिवाळा जेमतेम संपत आला आहे आणि काही दिवसानंतर तापायला लागेल, तेव्हा आठवण येते थंड थंडगार लिंबू सरबताची. तर लिंबू बाजारात खूप स्वस्त आहे, त्यापासून आपण लिंबू सरबत प्रीमिक्सची रेसिपी पाहणार आहोत. तर हे प्रीमिक्स बनवताना आपल्याला ऊन आणि गॅसची अजिबात आवश्यकता नाही आहे. आता उत्सुकता वाढली आहे की शेवटी हे लिंबू सरबत प्रीमिक्स कसे तयार करणार. तर एकदम सोपी पद्धत आहे. चला तर वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी भरपूर कागदी लिंबू घेतलेले आहे. तर लिंबू घेताना डाग नसलेली लिंबू घ्यावी, भरपूर रसदार लिंब घ्यावी. कागदी लिंबू म्हणजे पातळ सालीचं लिंबू तेच घ्यावे. शक्यतो आपल्याला अशा प्रकारचा मोठा किंवा मध्यम साईजचा लिंबू घ्यायचा आहे. जर तुम्ही लिंबू छोट्या साईजचे घेतले तर प्रमाण थोडे वाढवून घ्यावे. लिंबू मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडी करून एक तास मोकळ्या हवेत ठेवले होते. आता आपल्याला ह्या लिंबूंचा रस काढून घ्यायचा आहे. तर लिंबू अशा अशा प्रकारे गोल गोल फिरवत आपल्याला ह्या लिंबूमधला रस सगळा मोकळा करून घ्यायचा आहे. म्हणजे काय, रस भरपूर निघेल. तर लिंबू अशा प्रकारे मी मऊ करून घेतलेले आहे. तुम्हाला जितक्या लिंबांचा प्रीमिक्स करायचा असणार तेवढेच लिंबू तुम्ही मऊ करा. रस करण्यासाठी सगळ्यात आधी लिंबू आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकतात, इथे लिंबाचं हे जे डेट असतो तो भाग आहे आणि हा खालचा पोर्शन आहे. तर लिंबू नेहमी आपल्याला कट करताना अशा प्रकारे आडवा ठेवून मगच कट करायचा. यामुळे काय होतं, रस भरपूर निघतो आणि आपल्याला सोयीस्करसुद्धा जातं.
तुम्ही बघू शकतात मस्त रसरशीत लिंबू आहे.
चुकूनसुद्धा आपल्याला अशा प्रकारे उभा लिंबू कट नाही करायचा आहे. यामुळे काय होतं, लिंबू आपण जेव्हा चिरतो त्यामध्ये एक रेष असते आणि रस काढायला आपल्याला सोयीस्कर जात नाही. तर इथे मी अकरा ते बारा लिंबू अशा प्रकारे मधून कट करून घेतले. दोन तीन लिंबू मी साईडमध्ये ठेवलेले. मला जितकं भांडं भरून रस हवा आहे तेवढा जर झाला तर मी ते लिंबू पिळणार नाही आणि कमी पडत असणार तरच ते लिंबू मी पिळणार. तर रस काढण्यासाठी इथे मी एक काचेचा बोल घेतलेला आहे आणि आपण लिंबू पिळतो ते यंत्र घेतलेलं आहे आणि त्याने अशा प्रकारे आपण लिंबू पिळून रस काढून घेऊ. चुकूनसुद्धा आपल्याला पितळी किंवा तांब्याचं भांडं नाही घ्यायचं आहे. एक तर तुम्ही काचेचं बोल घ्या किंवा तुम्ही स्टीलचं भांडं घेतलं तरी चालेल. तर इथे मी बारा लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. आता हा लिंबूचा रस आपण एका भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तुम्ही वाटी, फुलपात्र कुठलंही भांडं घेतलं तरी चालेल, पण फक्त एकच काळजी घ्यायची आहे, आपल्याला पितळ, ॲल्युमिनियम आणि तांब्याचे हे धातूचे भांडे आपल्याला घ्यायचे नाही आहे, कारण यामध्ये लिंबूचा रस घातल्यानंतर रिॲक्शन होण्याची शक्यता असते. आता आपण हा रस ह्या भांड्याने मोजून घेऊ. तर अगदी बरोबर एक वाटी भरून हा रस तयार झालेला आहे. आता ह्या ताटामध्ये मी हा रस काढून घेत आहे.
आता यात बिया दिसत आहे, ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे.
तर मी एक भांडं भरून लिंबूचा रस घेतलेला आहे. तर आपल्याला ज्या भांड्याने रस घेतला आहे त्याच भांड्याने साखर घ्यायची आहे.
तर यात आपल्याला साखर घालायची, त्यामुळेच हे प्रीमिक्स तयार होणार आहे. तर एक वाटी लिंबूच्या रसासाठी इथे आपल्याला तीन वाट्या, एक वाटी, दोन वाटी, तीन वाटी साखर घेतलेली आहे.
तुम्ही पाव वाटी साखर कमी किंवा जास्त घेतली तर फारसा फरक पडत नाही.
आता साखर अगदी हलक्या हाताने आपल्याला रसामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अजिबात आपल्याला विरघळू द्यायची नाहीये. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला ही साखर रसामध्ये मिक्स करायची आहे. आता साखर व्यवस्थित रसामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. आपण ह्या एका ताटामध्ये ठेवलं तरी चालेल, पण हा थर थोडासा जाड असल्यामुळे याला सुकायला वेळ लागेल. त्यामुळे मी काय करत आहे, एक अजून ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये मी लिंबूच कट केलेले होते. यातून मी हे जे अर्ध मिश्रण आहे ते मी ह्या ताटामध्ये काढून घेत आहे. म्हणजे बारीक थर होईल आणि हे लवकर वाळेल. ही प्रोसेससुद्धा आपल्याला हलक्या हातानेच करायची आहे. आणि अशा प्रकारे आपण हे पसरवून घेऊ. बघा, अगदी पातळ थर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे ताट आहे हे आपल्याला उन्हात नाही ठेवायचं आहे. आपल्याला हे सावलीमध्येच व्यवस्थित एक चार ते पाच दिवस रोज ठेवून हे वाळवून घ्यायचं आहे. हे प्रीमिक्स एकदा ठेवल्यानंतर आपल्याला हलवायचं नाही आहे. जर आपण येता जाता याला हलवलं तर याला पाणी सुटण्याची शक्यता असते. आता आपण हे एक सात आठ तासासाठी असंच साईडमध्ये ठेवून देऊ.
पाऊस पडत असल्यामुळे मला हे चोवीस तास ठेवावं लागलं.
साधारण याला चोवीस तास झालेले आहे. आता आपण हे चेक करू. तर बघा, अशा प्रकारे याचे हे क्रिस्टल्स सारखे जमलेले. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे अशा प्रकारे
मोकळं करून घ्यायचं आहे.
आपल्याला साखरेचा पाक नाही होऊ द्यायचा आहे. आणि दर सात आठ तासाने आपल्याला अशाच प्रकारे चाळ द्यायचा आहे. याच प्रकारे हे जे दुसरं ताट आहे याला सुद्धा आपण अशा प्रकारे हलक्या हाताने हे करून घेऊ. आपल्याला लक्षात ठेवायचं, साखरेचं अजिबात पाणी नको व्हायला पाहिजे. बस हे बघा, बऱ्यापैकी अशा प्रकारे हे क्रिस्टल्स तयार झालेले आहे. तर साधारण
आठ नऊ तासानंतर
हे अशा प्रकारे यांना हलक्या हाताने जे साखर ताटाला चिटकलेली आहे तिला खरडून मोकळी करून घेतलेली आहे. अजून याला एक दोन एक दिवस अजून लागतील. आता मध्यंतरी पाऊस पडला त्यामुळे थोडासा याला वेळ लागला, नाहीतर छान ऊन तापलेलं असलं ना की ही प्रोसेस पटकन होते. साधारण आठ नऊ तासामध्ये बऱ्यापैकी हे कोरडं होऊन जातं. त्यानंतर याला आपल्याला अशा प्रकारे चमच्याने हलक्या हाताने खरडून घ्यायचं.
पुन्हा दोन तीन दिवस आपण याला सावलीत ठेवून अशा प्रकारे सात आठ तासाने खरडून सुकवून घेऊ.
तर एक सात आठ दिवस हे घरामध्ये मी अशाच प्रकारे सावलीत ठेवले होते आणि हे छान अगदी वाळून गेलेले आहे, कोरडे झालेले आहे. दर सात आठ तासांनी याला आपल्याला अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे ओलसरपणा असतो खालचा भाग वर येईल आणि साखर कोरडी होईल. तर सात आठ दिवसानंतर हे पहा अशा प्रकारे हे सुकलं आहे. दोन्ही ताटांमधली साखर मी एकत्र करून घेत आहे. हे पहा, हे छान सुकलं आहे आणि आपली खडी साखर कशी दिसते अगदी तसेच हे खडे आहे. साखरेवरती लिंबाचा रस कोट झालेला आहे आणि सुकून गेला आहे, त्यामुळे यात छान आंबूसपणा पण आहे आणि साखरेचा गोडवा पण आहे. अगदी खडे साखरेसारखे हे खडे झालेले आहे आणि साधारण एक तीन चार दिवसामध्ये हे खडे तयार होऊन जातात. पण याला पूर्ण कोरडं होण्यासाठी साधारण एक सात ते आठ दिवस तरी लागतात. यात जर थोडाही ओलसरपणा राहिला तर पाणी सुटेल आणि बुरशी येऊ शकते आपल्या प्रीमिक्सला. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधं मीठ. इथे मी सेंदो मीठ वापरलेलं आहे. हे आपण यामध्ये घालू आणि हाताने व्यवस्थित साखर, मीठ आणि जे लिंबू वाळून कोरडं झालेलं आहे हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. तुमच्याकडे सेंदो मीठ नसणार तर साधं मीठ घातलं तरी चालेल. यामध्ये काळं मीठ घातलं तर खूप छान चव येते, पण तुम्ही जर काळं मीठ घातलं तर हे आपल्याला उपवासाला चालणार नाही. त्यामुळे जेव्हाही तुम्ही सरबत करणार त्यामध्ये तुम्ही काळं मीठ आवर्जून घालावे, त्यामुळे सरबताची चव वाढते आणि रुची पालट होते. आता आपल्याला याची पावडर करायची, त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं हे तयार मिश्रण घालायचं आहे. जास्त मिश्रण ॲट ए टाईम घालू नये, दोन ते तीन बॅचमध्ये आपण हे फिरवून घेणार आहोत. तीन चार बॅचमध्ये केलं तरी चालेल, झाकण लावून आपण हे फिरवून घेणार आहोत. पण आपल्याला एकदम मिक्सर चालू नाही ठेवायचं आहे. तुम्ही जर त्या प्रकारे हे बारीक केलं साखरेला पाणी सुटू शकते आणि त्यानंतर आपल्या प्रीमिक्सला बुरशी येईल, त्यामुळे ऑन ऑफ ऑन ऑफ करत थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे अशा प्रकारे किंचित जाडसर फिरवून घेतलं. आपण जर खूप जास्त बारीक फिरवण्याच्या भानगडीत पडले ना तर याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे मी हे किंचित जाडसरच ठेवलेलं आहे. थोडंसं मला ते जाड वाटत होतं म्हणून मी पुन्हा मिक्सरला किंचित थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. मस्त दाणेदार तयार झालं आहे. याच प्रकारे उरलेलं आपण सगळं फिरवून घेणार आहोत. फक्त काळजीही घ्यायची आहे, खूप वेळ आपल्याला मिक्सर चालू नाही ठेवायचा आहे, नाहीतर मिक्सरच्या उष्णतेने सुद्धा साखरेला पाणी सुटू शकतं. आता मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, पण हे किंचित जाडसर आहे. याला न चाळताही तुम्ही स्टोअर केलं ना तरी चालेल, पण मग एकसारखी पावडर होण्यासाठी मी हे चाळून घेत आहे आणि जे वरचं उरलेलं जाडसर राहील त्याला एकदा पुन्हा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. म्हणजे काय होईल, खाली आपली मऊसूत एकसारखी
प्रीमिक्स आपल्याला मिळेल. तर हे पहा, मस्त अशा प्रकारे हे मी रवाळ एकसारखं फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका
स्वच्छ घासलेल्या कोरड्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे प्रीमिक्स स्टोअर करायचं आहे. बरणी अजिबात ओली नसावी.
फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की जेव्हा पण आपण हे प्रीमिक्स काढणार तेव्हा आपला हात स्वच्छ धुतलेला अगदी कोरडा असावा आणि ज्या चमच्याने किंवा पळीने तुम्ही प्रीमिक्स काढणार ती सुद्धा अगदी कोरडी असावी. तर हे प्रीमिक्स फ्रीजशिवाय वर्षभर व्यवस्थित राहतं, फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायची आवश्यकता नाही आहे. तर इथे आपलं हे लिंबू सरबत प्रीमिक्स बनून तयार आहे. हे एक वर्ष काय दीड वर्ष छान टिकते. फक्त आपल्याला याची एकच काळजी घ्यायची आहे, जेव्हा पण आपण यातून प्रीमिक्स काढणार आपला हात कोरडा असावा आणि ज्या चमच्याने आपण काढणार आहोत तो चमचा देखील अगदी कोरडा असावा. हे प्रीमिक्स आपल्याला काचेच्या बॉटलमध्ये एअर टाईट बरणीमध्येच भरून ठेवायचं आहे. चुकूनसुद्धा मेटलच्या किंवा इतर धातूच्या बरणीमध्ये हे ठेवू नका. चला तर या प्रीमिक्सपासून सरबत कसं बनवायचं ते पाहूया. तर ग्लासमध्ये पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे साधारण इथे पोहे खायचा मी एक चमचा भरून प्रीमिक्स घेतलेला आहे, ते आपण ग्लासमध्ये घालू. तुम्ही आवडीप्रमाणे थोडंसं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात, एकदा करून पाहावे आणि त्यानंतर अंदाजे घालावे. त्यात इथे मी साधं थंड पाणी घातलेलं आहे. तुम्ही फ्रीजचं पाणी पित असणार तर फ्रीजचं पाणी घातलं तरी चालेल, पण माठातलंच पाणी खूप छान लागतं, अगदी थंड आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. तसं आवश्यकता नाही, किंचित जाडसर असणार प्रीमिक्स तरच आपल्याला आवश्यकता आहे. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही भाजलेल्या जिऱ्याची पूड घालू शकता. त्यानंतर तुम्ही यामध्ये पुदिना, आलं कुटून ते सुद्धा घालू शकतात. अफलातून लागतं त्यामुळे सुद्धा. पण खरं सांगू का, काहीच आवश्यकता नाही, फार छान लागतं. यात आपण मीठ पण घातलेलं आहे आणि साखर आणि लिंबू.
तर आहे ना एकदम सोपं, मग उशीर कशाचं. लिंबू अजूनही स्वस्त आहे, तुम्ही मार्केटमध्ये जाऊन लिंबू आणू शकतात आणि अशा प्रकारचं लिंबू प्रीमिक्स सरबत घरी बनवून तयार करून ठेवलं तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला हे खूप कामा येईल. रेसिपी आवडली असणार तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.